बाराशे पन्नासला पाच कॅरेट. कोणती व्हेरायटी आहे?
निंजा तेहतीस.
हा, निंजा तेहतीस.
निंजा तेहतीस.
किती झाले? इथंच आहे मी.
राम राम.
ओ नमस्कार सेठ.
ओढायला कोण आहे?
तेराशे पन्नासला पाच कॅरेट, तेवीस फेब्रुवारी. कोणती व्हेरायटी दादा?
ती काहीतरी अं, सहाशे काहीतरी एक सहाशे, नाही नाही नाही,
ठीक आहे, माल असा आहे बुवा.
त्यावरती काहीतरी नंबर आहे तो.
हां हां,
हम्म, ते लक्षात नाही.
बघू काय भाव. लेबल द्या ना,
काय लेबल घेऊन करतो रे?
द्या ना, द्या ना. काय नाही. चार हजार आठशे पन्नासला तेरा कॅरेट, तेवीस फेब्रुवारी. हे का कोणती व्हेरायटी कोणती दादा? शाईन. शाईन. हा ना. काय भाव गेला दादा ही?
ही सव्वा चारशे रुपये.
सव्वा चारशे. कोणती व्हेरायटी आहे?
हा, वराठी शाही नाही.
व्हेरायटी कोणती आहे? चारशे पंचवीस रुपये कॅरेट. ठीक आहे, चला बरं आहे.
तेरा दोन आठवत आहे ना? हा, या.
सहाशे सहाशे तीस रुपये कॅरेट. बघू एकदा. सहाशे तीस रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी हो दादा? सहाशे ऐंशी रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी कोणती याची?
ते चार
व्हरायटी निर्मलची.
निर्मल.
तुझं आहे का? चार जाळीचा बाय.
अय हे कोण
भाऊचा माल आहे.
भाऊचा माल आहे का?
भाऊ सांग किती काय भाव गेलं? पाचशे मान, सातशे रुपये मान.
सहाशे ऐंशी.
हा, लय कमी गेलं म्हण, कमी गेलं,
कमी गेलं म्हण, परवडत नाही म्हणा.
परवडत नाही.
बरं बरं, वाढेल वाढेल.
अक्षय परवडत नाही.
ये जाण्या समीर.
आजचे शिमला मिरचीचे बाजारभाव झालेले आहेत साडेतीनशे ते चारशे रुपये कॅरेट. चांगला मालाचे बाजारभाव, दहा किलो वजन जवळपास. चारशे पंचावन्न गेली ना हो, चांगला आहे ना. आजची तारीख किती आहे?
आताचं कुठं आहे आताचं? तीनशे एक्क्याण्णव रुपये कॅरेट. ते तारीख पाहिली मी त्याच्यावरती. तीनशे एक्क्याण्णव. व्हेरायटी कोणती हो? ओ व्हेरायटी कोणती? पॅलेडियन. पॅलेडियन त्यांच्या याचा द्या दादा ले सव्वा दोनशे. ते मंगाचं अठराशेला आठ कॅरेट.
हा खरं.
दादा समाधानी आहात का?
हा काय आता समाधानी, मग आता काय माल जुना झालाय, समाधानीच म्हणायचं आता काय.
हा समाधानी समाधानी.
समाधानी, काय टेन्शन नाही.
काही नाही भाऊ, लाख रुपये झाले.
हा. मग काय. हा.
मेघना वांगे
नाही नाही.
अठ्ठावीसशे रुपयाला दहा कॅरेट. तुमचं आहे नाही? भाऊचं आहे. अच्छा अच्छा.
गावचं आहे.
अजून हा गरुडकर साहेब.
गोरडकरांचं आहे, गोरडकरांचं. गोरडकर गोरडकर.
तुमचं काय भाव गेला मामा?
बाबा लेबल दाखवा, लेबल. तीन जाळ्या आहे का?
याचं आहे काय? चौदाशेला तीन कॅरेट.
चौदाशेला तीन कॅरेट म्हणजे साडे सव्वा सव्वा सव्वा
ते गावठी आहे काय?
हा सव्वाच. मग चौदाशेला तीन कॅरेट. आठच ना.
बाबा व्हेरायटी कोणती याची? व्हेरायटी कोणती आहे? पंचगंगा. अजून तीनच कॅरेट आणले? अजून नाही काही आणलं? पहिला खुडा. ठीक. उद्या परत आणाल ना? परवा. एका घर बघू ले बोलू. तेवीसशे रुपयाला तेरा कॅरेट लांबडी वांगे. जर पाहू दे. नऊशे रुपयाला नऊ कॅरेट, शंभर रुपये कॅरेट. जळगाव भरता नाही हे?
हम्म.
न शंभरच गेलं ना?
काय भाव केला रे?
किती जाळे? अठरा जाळे.
सहा पद्माला आहे का रे? कोणाला पद्माला बाय बरं कोणते?
दोनशे नव्वद रुपये कॅरेट चायना काकडी अशा प्रकारचा माल. एक हजाराला सतरा कॅरेट अशा प्रकारचं वांग आहे मित्रांनो. बारटोक वांगे नऊशे पन्नास रुपयाला पाच कॅरेट. ठीक आहे. व्हेरायटी कोणती हो दादा?
हा
व्हेरायटी
अहो नाही सांगतो ना, शेतकरी दुसरा आहे, मी वांग्यावर आहे.
एक मिनिट, पण हे लेबल याचंच आहे ना?
हा इले याच्याच माल आहे.
तुम्ही कोणते वांगे आणले होते?
आपलं सुपर पंचगंगा.
काय भाव गेले? याचं आहे ना? याचं पंधराशे रुपयाला चार कॅरेट. चांगलं गेलं ते. याच्यावर ते गेलं का?
चार जाळे पंधराशे ना.
हे काय भाव गेलं दादा? याचं लेबल आहे का? आहे का इथं लेबल?
लेबल लावता येतो.
भाऊ दाखव लेबल. कोणती व्हेरायटी याची? निर्मल का?
हा निर्मल.
चार हजार पाचशे रुपयाला अकरा कॅरेट. बरं आहे.
रमाकांत का रे?
एकावन्न का?
चार झाले.
एकशे एकावन्न रुपये कॅरेट ओझं.
युट्यूब वाले काय?
हो. व्हेरायटी कोणती याची? मधुबनी. एकशे एकावन्न रुपये कॅरेट. दोनशे पंचेचाळीस. दादा व्हेरायटी कोणती हो? मधुबनी.
थोडं वजन घेता का सरकून? थोडं वजन सरकून गाडी काढून घेतो. थोडं वजन वाढा फक्त.
मधुबनी व्हेरायटी.
मग आम्हाला काढून घे, भाडं काढून घे.
दोनशे ऐंशी रुपये ओझं.
नऊशे सतरा नाही का?
साडेतीनशे मावशी बोला तुम्ही.
मावशी बोलत नाही. फायनल किती दिली दादा? तीन तीनशे रुपये कॅरेट.
तीनशे.
थोडा हात काढतो. नऊशे सतरा मिरची तीनशे रुपये कॅरेट. काय भाव गेली?
कोबी सव्वा दोनशे.
फक्त सेंट का?
सेट सेट
सव्वा दोनशे रुपये कॅरेट. नग किती दादा? बारा भरले का किती? पंधरा भरले का नग? नग किती भरले?
मग जास्त आहे दादा, पंधरा वीस आहे.
पंधरा आहेत. फायनल काय भाव विकली?
हा
फायनल काय भाव विकली?
फायनल दोनशे रुपये.
दोनशे रुपये कॅरेट. घ्या घ्या ना, दोनशे रुपये कॅरेट आहे. तर नाही माहीत.
आपण पहिल्यापासून ना सात किलोमीटर.
हो, काय भाव चालू आहे टोमॅटो? किती हो?
दीडशे रुपये.
दीडशे.
चांगला माल पाचशे रुपये दिलाय.
चांगला माल पाचशे रुपये. व्हेरायटी कोणती दादा याची?
हा दहा सत्तावन्न.
व्हेरायटी
हे नका दाखवू, हे खरा खरा माल दाखवा, लोक आम्हाला हाणते नाही वराडी.
जसं हा दीडशे गेला ना.
हा तुम्हाला घ्यायचा का व्हिडिओ काढायचा?
तीनशे वीस रुपये कॅरेट फायनल. कोणता आहे दादा व्हेरायटी कोणती? दहा सत्तावन्न.
माल कडक, चार दिवस टिकला असा माल आहे.
तीनशे वीस रुपये कॅरेट.
येते की राज्य सरकारने कृषी व पणन कायद्यात बदल केले आहेत.
भेंडी काय भाव? फायनल काय भाव विकली?
या बदलामुळे शेतकऱ्यांचे हमाल व मापारी यांचे नुकसान होणार आहे.
काय भाव विकली? पाचशे रुपये कॅरेट. आजचे मेथीचे बाजारभाव झालेले आहेत दीड हजार रुपये शेकडा जवळपास.
थोडं बारीक इकडे पुढे होत राहत नाही. सगळं आता समोर आहे वाटतं, मार्केट बंद आहे सगळं. बंद येतो म्हणजे जरांगेचं नाही शेतकऱ्याचा. रविवार होईल पण रविवार कसं काय होईल दिवसामध्ये?
अकराशे रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू. चायना कोथिंबीर अशा प्रकारची पाचशे सत्तर रुपये शेकडा.
पाचशे सत्तर.
ही जळगाव बदामी आहे बरं का.
धरा.
ही जळगाव बदामी
हा ना.
ही जुडी आहे ना, जुडी रपके बाजी ती ही थोडी कमी आहे.
हम्म.
हम्म हम्म हम्म.
व्हरायटी एकच आहे का?
व्हरायटी एकच आहे ती काळी वर
हम्म.
काळ काळोखी येईल त्याला.
झालं ना.
तीन हजार रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर.
अरे मारे भर आपले आटा कर चार्जर लवड्या मामाचा लवड्या.